वर्ष होतं 2014चं. देशभरामध्ये नुकत्याच लोकसभा निवडणुकांमध्ये मोदी लाटेमुळे भाजपने विरोधकांचा पार धुव्वा उडवलेला होता. त्यावेळी लोकसभा निवडणुकीनंतर अवघ्या 3च महिन्यात झालेल्या maharashtra विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपसह महायुतीने महाराष्ट्रात मोठ्या बहुमताने सत्ता हस्तगत केलेली होती. अगदी गाव पातळीपासून ते जिल्हा लेवलपर्यंत भाजपसह महायुतीची हवा 2014च्या निवडणुकीत दिसून आली. त्यावेळी राज्यामध्ये भाजपने 125 जागा तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने 64 जागा जिंकत काँग्रेस राष्ट्रवादीचं महाराष्ट्रामधलं संस्थान खालसा केलेलं होतं. मात्र आत्ताच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीची मात्र राज्यामध्ये सुनामी असल्याचं दिसून आलं. कारण निकालामध्ये जवळपास 235 पेक्षा अधिक जागांवर महायुतीने विजय मिळवला. मात्र यंदाच्या निवडणुकीमध्ये गाव लेवलपासून ते अगदी जिल्हा लेवलपर्यंत मात्र निवडणुकीच्या आधी महायुतीची कोणतीही हवा किंवा लाट असल्याचं चित्र दिसून आलं नाही. मात्र तरीही महायुतीने इतका मोठा विजय मिळवलाच कसा, यामध्ये ईव्हीएम_घोटाळा तर नाहीये ना, असा सवाल आता विरोधी पक्षांकडून विचारण्यात येतोय. नेमकं काय आहे हे प्रकरण हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता S prime news. आमच्या व्हिडिओंचे अपडेट्स दररोज आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. राज्यामध्ये महायुतीच्या विजयानंतर विरोधकांच्या आरोपांमध्ये काहीतरी तथ्य असल्याचं आता समोर आलंय. कारण विधानसभा निवडणुकीच्या मतदानादिवशी आणि मतमोजणीच्या दिवशी EVMमधून बाहेर आलेल्या मतदानाच्या आकडेवारीमध्ये राज्यभरातील तब्बल 95 मतदारसंघांमध्ये तफावत असल्याचं निवडणुकीच्या मतमोजणीनंतर आता समोर आलंय. या 95 मतदारसंघांमध्ये 19 मतदारसंघातील EVM मशीनमध्ये जास्त मते आढळलेली होती, तर 76 मतदारसंघातील EVM मशीन्समध्ये प्रत्यक्ष झालेल्या मतदानापेक्षा कमी मते आढळून आलेली होती. एकीकडे आमदार रोहित पवार यांनी तर चक्क असा आरोप केलाय की या निवडणुकीमध्ये वापरण्यात आलेल्या EVM machines या चक्क गुजरातमधून आणण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे राज्यातील कुणालाही अपेक्षित नसताना महायुतीला 235 जागा जिंकता आल्या. तर दुसरीकडे महायुतीच्या नेते मंडळींकडून मात्र राज्यातल्या लाडक्या बहिणींनी आम्हाला भरभरून मतदान केल्यामुळे आम्हाला 235 पर्यंत मजल मारता आल्याचा दावा केला जातोय.
मात्र तरी देखील राज्यातल्या 95 मतदारसंघांमध्ये EVM मधल्या आकडेवारीमध्ये घोळ झाल्याचं आता समोर आलंय. त्यामुळे ईव्हीएम मशीन कितीही काटेकोर असल्याचा दावा सत्ताधाऱ्यांकडून केला जात असला तरी देखील ईव्हीएम मशीनमधल्या मतांमध्ये घोळ होत असल्याचा हा नवीन प्रकार महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांमध्ये समोर आलेला आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी S Prime Newsला लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.